बघा, सचिनने एक दिवसीय क्रिकेटच्या 8 सामन्यांमध्ये काही धावा केल्यात. 9व्या सामन्यात त्याने जेव्हा 62 धावा केल्या तेव्हा त्याची धावांची सरासरी 2ने कमी झाली, तर त्याच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं गणिताची मांडणी जमावी. 8 सामन्यातील त्याच्या धावा उदाहरणार्थ 8x. लक्ष द्या, आता 9व्या सामन्यामध्ये त्यानं 62 धावा काढल्या. एकूण खेळलेले सामने छेदस्थानी मांडा. 9व्या सामन्यामध्ये 62 धावा काढल्यामुळं काय झाली की धावांची सरासरी 2ने कमी झाली. मग इकडं मांडत असताना x वजा 2 अशा पद्धतीची मांडणी करा. लक्ष द्या, म्हणजे याचा अर्थ असा की त्याच्या 8 डावातील धावांची सरासरी काय? धावांची सरासरी यक्स जेव्हा 9व्या डावात 62 धावा काढल्या तेव्हा 9 डावानंतरची सरासरी 2ने कमी झाली, म्हणजे यक्स वजा 2. 8 डावांची त्याची धावांची सरासरी यक्स. मग 8 डावाच्या समीकरण स्वरूप धावा किती बाबा? एकूण डाव 8 गुणिला सरासरी, याचा अर्थ 8 गुणिला एक्स म्हणजे काय? 8x. हे 8x म्हणजे 8 डावातील धावांची सरासरी दर्शवणारं समीकरण. आता 9व्या डावामध्ये 62 धावा केल्या म्हणजे अंशस्थानी ही एकूण 9 डावातील धावांची बेरीज भागीला छेदस्थानी 9 डाव. 9व्या डावामध्ये 62 धावा केल्यामुळं सरासरीतील बदल काय, तर सरासरी 2ने कमी झाली. 8 डावामध्ये जी सरासरी यक्स होती, 9व्या डावामध्ये 62 धावा केल्यामुळं सरासरी 2 कमी झाली. गोष्टी लक्षात घ्या. मग आता हे 9 इकडे जाताना या पदासोबत गुणिला अशा पद्धतीनं मांडा. समोर 8x अधिक 62 9 आतील पदाला गुणीला 9 गुणीला एक्स 9 एक्स 9 दोन्ही 18 बराबर 8 एक्स अधिक 62. लेकरांनो, 9 एक्स कडे येताना 8 एक्स वजा स्वरूपात, 62 कडे जाताना हे 18 अधिक स्वरूपात, ही वजाबाकी एक्स आणि ही बेरीज 80. म्हणजे जेव्हा 8 डावापर्यंत त्याच्या धावांची सरासरी 80 होती, आम्हाला त्याच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती? आता 9 सामन्यातील म्हणजे 9 डावानंतरची धावांची सरासरी एक्स वजा 2 आहे. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? समीकरण स्वरूप सरासरी ही आहे एक्स वजा 2, म्हणजे एक्स ची किंमत 80 वजा 2 अर्थात 78. हे तुमच्या विचारल्या प्रश्नांचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.